ले ले या बातमीपत्राचे प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गजम यांचे प्रभाकर पत्ता बी बारा पद्मशाली नगर एम आय डी सी अक्कलकोट रोड लाईफ केमिकल फॅक्टरी जवळ तंबा फेवन समोर सोलापूर प्रॉपरायटर राजय्या गजम नाईन सोलापूर शहर व जिल्ह्यात मटका डान्स बार अवैध मद्य विक्री सह अन्य अवैध व अनधिकृत व्यवसाय सुरू असल्याच्या तक्रारी आहेत पोलीस प्रशासनाने अशा अवैध व अनधिकृत व्यवसाय संबंधितांची माहिती घेऊन त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून ते धंदे बंद करावेत अशा सूचना राज्यमंत्री गृह महसूल ग्रामविकास पंचायत राज अन्य नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण अन्न व औषध प्रशासन मंत्री योगेश कदम यांनी दिल्या पोलीस आयुक्त कार्यालय सोलापूर येथे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली यावेळी ते बोलत होते या प्रसंगी पोलीस आयुक्त यमराज कुमार पोलीस उपायुक्त दीपाली काळे अजित बोराडे जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे व संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते यावेळी गृहराज्यमंत्री योगेश कदम म्हणाले महाराष्ट्रात सायबर क्राईमच्या गुन्ह्यांच्या तक्रारीमध्ये वाढ होत आहे सायबर गुन्ह्यांची वाढ लक्षात घेता नागरिकांना तात्काळ प्रतिसाद देऊन त्यावर उपाययोजना कराव्यात तसेच जिल्ह्यात अनधिकृतपणे गुटखा विक्री होणार नाही याची दक्षता घेऊन गुटखा विक्रीवर आळा घालण्यासाठी अन्न व औषध विभाग आणि पोलीस प्रशासनाने संयुक्तपणे कार्यवाही करावी यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले सोलापूर शहरात एकूण सात पोलीस स्टेशन आहेत तसेच वर्षात एकशे सत्तर मिरवणुका असतात त्या सुरळीत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन सतत प्रयत्नशील आहे दिवसीय कृती आराखड्या अभियानांतर्गत या विभागामार्फत प्रशासनातील रिक्त पदे तातडीने भरण्याबाबतची मागणी त्यांनी केली डॉक्टर कोठेज गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे व आतडी विकार तज्ञ डॉक्टर कोठेज सेंटर मध्ये उपलब्ध सुविधा लिवर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार पोटदुखी आम्लपित्त ऍसिडिटी अल्सर पित्ताशयातील खरे व स्वादुपिंडाचे विका। विकार आतडी व पोटाचे कॅन्सर जुलाब बद्धकोष्ठता रक्ताची उलटी गिळण्याच्या त्रासावर उपचार याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी अन्न नलिका व जठरावरील तपासणी व उपचार मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार पॅथॉलॉजी लॅबची सोय कॅप्सूल इंडोस्कोपी ईआरसीपी व्हेंटिलेटर अवेलेबल सोनोग्राफी अवेलेबल फार्मसी सोय रुग्णांना आयसीयू करण्याची सोय डॉक्टर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर एकशे एकोणीस एक मुरारजी पेठ चार पुतळासमोर हॉटेल सिटी शेजारी पार्क चौक सोलापूर शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट